Hallelujah, praise Lord.
Hallelujah.
सर्वजण प्रभूच्या सानिध्यात उभे राहूया आणि आपण प्रार्थनेला आपल्या जागेवर उभे राहूया आणि प्रार्थना उभे राहूया, डोळे मिटूया आणि प्रभूला धन्यवाद देऊया की प्रभूने आतापर्यंत सांभाळलं.
हालेलुया. धन्यवाद.
हालेलुया, धन्यवाद. प्रभूला गौरव देऊया की प्रभूने आज आपल्याला जिवंत केलं. प्रभूला धन्यवाद देऊया की प्रभूने ह्या जिवंताच्या भूमीवर आपल्याला जिवंत केलं.
Thank you.
आपण भस्म झालो नाही, ही केवळ त्याची दया, त्याची कृपा आहे.
हो
त्यासाठी त्याला धन्यवाद देऊया की त्यांनी हा सुंदरसा शब्बाथ दिवस तो आपल्याला दिला, आपल्या आयुष्यात जोडला आणि आपल्या मंदिरात त्याला आपल्याला तो घेऊन आला, त्यासाठी धन्यवाद.
हो
तुम्ही स्वतःहून इथं आले नाहीत, तर परमेश्वराने तुम्हाला हाताला धरून त्यांनी तुम्हाला इथं आणलेलं आहे.
हो
कारण की बोलावलेले पुष्कळ आहेत पण निवडलेले थोडके आहेत. आणि तुम्ही लांबून लांबून इथं आलेले आहात, मोठ्या कष्टातून, मोठ्या त्यागातून, आपली सर्व कामे बाजूला ठेवून वेळात वेळ काढून तुम्ही इथं आलेला आहात आणि त्याबद्दल तुमचे नोंद परमेश्वर ठेवत आहे आणि त्याबद्दल परमेश्वर तुम्हाला आज आशीर्वादित करणार आहे. हालेलुया, धन्यवाद प्रभू परमेश्वरा. Thank you Lord Jesus बाप्पा. आजची सर्व सहभागिता तू आशीर्वादित कर आणि त्यासाठी आमच्यामध्ये पास्टर पाटोळे आहेत, ते सुरुवातीची प्रार्थना करतील.
हो. सर्वशक्तिमान गौरव जिवंत देवबापा, आम्ही तुला धन्यवाद देतो. देवबापा, आम्ही तुझी स्तुती करतो, कारण प्रभू तुझी दया, तुझी कृपा तू आमच्यावर केलीस, तुझ्या सानिध्यात तू आम्हाला घेतलंस, त्याबद्दल प्रभू आम्ही तुला धन्यवाद देतो, आम्ही तुझी स्तुती करतो. गौरव जिवंत देवबापा, आज या सकाळच्या वेळेस आम्ही जरी थोडके असलो तरी देवबापा तुझं सानिध्य, तुझं वास्तव्य आमच्यामध्ये आहे. कारण येशू तू आम्हाला अभिवचन दिलं, तो म्हटलंय की ज्या ठिकाणी दोघे किंवा तिघे तुझ्या नावाने एकत्र जमतात त्यांच्यामध्ये तू आहे. आणि होय प्रभू, आमचा विश्वास आहे की तू आमच्यामध्ये आहे. देवबापा, जे आम्ही तुझी आराधना करू, जे आम्ही तुझी स्तुती करू, जे तुझं वचन देवबापा आम्ही ऐकू, देवबापा त्या सर्व गोष्टीबद्दल देवबापा तू आम्हाला आशीर्वादित तू कर. आणि हो दे प्रभू, आमचे नको आमचे नको तर देवबापा तू आपल्या पवित्र नामाचं गौरव तो होते. देवबापा, ज्या ज्या ठिकाणी तुझ्या नावाने गुडघा टेकलेला आहे देवबापा तो अशा प्रत्येक ठिकाणी तू आमच्यामध्ये आहेस, त्याबद्दल आम्ही तुला गौरव देतो. प्रभू येशू ख्रिस्त याच्या गोड आणि प्रिय नावात मागतो म्हणून तू ऐक बापा.
आमेन.
आमेन.
आपण आपल्या जागेवर खाली बसूया. आपण हे स्तोत्र भाग वाचूया.
हालेलुया.
स्तोत्र पहिला अध्याय वाचूया. मी म्हणतो, तुम्ही माया मागं म्हणा. धन्य तो पुरुष
धन्य तो पुरुष
जो दुर्जनाच्या
जो दुर्जनाच्या मसलतीने चालत नाही,
मसलतीने चालत नाही, पापी जनांच्या मार्गात
पापी जनाच्या मार्गात पाऊल घालीत नाही
पाऊल घालीत नाही आणि धर्मनिंदकांच्या बैठकीत
आणि धर्मनिंदकाच्या बैठकीत बसत नाही, तर
बसत नाही, तर परमेश्वराच्या शास्त्रात रमतो
परमेश्वराच्या शास्त्रात राहतो,
त्याच्या शास्त्राचे
त्याच्या शास्त्राचे
अहोरात्र मनन करतो.
अहोरात्र मनन करतो.
जे झाड
जे झाड
पाण्याच्या प्रवाहाजवळ
पाण्याच्या प्रवाहाजवळ
लावलेले असते,
लावलेले असते,
जे आपल्या हंगामी फळ देते,
जे आपले हंगामी फळ देते,
ज्याची पाने कोमत नाही,
ज्याची पाने कोमत नाही,
अशा झाडांसारखा तो आहे.
अशा झाडासारखा तो आहे.
आणि जे काही तो हाती घेतो ते सिद्धीत जाते.
जे काही तो हाती घेतो ते सिद्धीत जाते.
दुर्जन तसे नाही,
दुर्जन तसे नाही,
ते वाऱ्याने उडून
ते वाऱ्याने उडून
जाणाऱ्या भुष्यासारखे आहे.
जाणाऱ्या भुसासारखे.
यामुळे दुर्जन न्यायसमयी
यामुळे दुर्जन न्यायसमयी टिकावायचे नाही.
टिकावयाचे नाही. पापी जन धार्मिकाच्या मंडळीत
पापी धार्मिकाच्या
उभे राहावयाचे नाही,
उभे राहणे.
कारण धार्मिकाचा आयुक्रम परमेश्वराला अवगत असतो, पण दुर्जनाचा आयुक्रम नष्ट होतो. वाचलेलं वचन परमेश्वर तुमच्यासाठी आशीर्वाद. Praise Lord. आवाज येतोय?
हालेलुया. हा एक.
आपण आता वचनाकडे जाऊया आणि एक वचन वाचूया आपल्याला. याकोबाचे पत्र पहिला अध्याय आणि 27 वचन. याकोब 1:27 आपण वाचूया. देव पिता याच्या दृष्टीने शुद्ध व निर्मळ धर्माचरण म्हणजे अनाथ व विधवा यांचा त्यांच्या संकटात समाचार घेणे व स्वतःला जगाच्या कलंकापासून राखणे हे आहे. आणि या वचनासाठी आपण प्रार्थना करूया. आपल्या डोळे मिटूया आणि या वचनासाठी आपण प्रार्थना करूया. धन्यवाद प्रभू परमेश्वर. Thank you Lord. राजांच्या राजा, प्रभूंचे प्रभू, धन्यवाद प्रभू. येणार वचन बाप्पा तो आशीर्वाद बाप्पा, या वचनाद्वारे तू बोल परमेश्वर लॉर्ड जीसस. बाप्पा, या वचन समाज कान मन अंतःकरण तू प्रत्येकाला दे आणि या वचनाद्वारे बाप्पा प्रत्येकाचं जीवन बदलू दे, जीवन आशीर्वादित होऊ दे परमेश्वरा. मी माझा उणेपणा, दोष, अपराध तुझ्या रक्ताने झाकून टाकतो. माझे पाप, अपराध, सर्व अशक्तपणा तुझ्या रक्ताने मी झाकून टाकतो परमेश्वरा. बाप्पा, मी माझे मुख माझं असू दे पण शब्द तुझे असू दे. आणि बाप्पा, माझ्या मुखाद्वारे तुझे शब्द या लोकांना समजू दे परमेश्वरा.
बाप्पा, हे वचन बापा तू आशीर्वादित कर. या वचनाच्या विरोधात कार्य करणारे सर्व सैतानाचे दुरात्मे मी नासर येशू ख्रिस्ताच्या नावाने बांधून टाकतो. मी सर्व प्रार्थना विनंती नासर येशू ख्रिस्ताच्या गोड पवित्र केली म्हणून ऐकू मान्य कर पिता. आमेन. हालेलुया. आपण याकोबाचे पत्र पहिला अध्याय आणि 27वं वचन वाचत आहोत. आणि जर तुम्ही ह्या पॅराग्राफची हेडिंग जर पाहिली तर त्याचं हेडिंग आहे खरे धर्माचरण. Praise Lord. खरे धर्माचरण, इंग्लिशमध्ये त्याला ट्रू रायटिसनेस आणि हिंदीमध्ये त्याला सही धार्मिकता, आणि असं ह्या पॅराग्राफचं वचन आहे. आणि ह्या पॅराग्राफमध्ये याकोबाच्या पत्रामध्ये पौल याकोबाला पत्राद्वारे काहीतरी मार्गदर्शन करत आहे. Praise Lord. Yakob जो प्रेषित आहे तो हे पत्र लिहित आहे आणि तो काहीतरी मंडळांना मार्गदर्शन करत आहे. आणि त्याचं हेडिंग जर पाहिलं, याकोबाच्या पत्राचं हेडिंग, तर 12 वंशातील पांगलेल्या लोकास देवाचा व प्रभू येशू ख्रिस्ताचा दास याकोब याचा सलाम, असं ह्याचं पहिलं वचन आहे. आणि जे जे पांगलेले लोक आहेत, जे जे विश्वासणारे आहेत, आपण जे पांगलेले लोक आहेत त्यांना उद्देशून याकोबाने हे संदेश दिलेला आहे, हे पत्र लिहिलेलं आहे. Hallelujah. Praise Lord. आणि ह्या पत्रामध्ये तो विश्वासणाऱ्यांना जे पांगलेले आहेत पण विश्वासणारे आहेत, ठीक आहे, विविध ठिकाणी विश्वासणारे लोक पांगलेले होते, त्यांना उद्देशून हे वचनं त्यांनी सांगितलेले आहेत. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की खरे धर्माचरण म्हणजे काय. हालेलुया. मी शॉर्टमध्ये सांगतो प्रियांनो, या पूर्ण पॅराग्राफमध्ये जे दिलेलं आहे चार गोष्टी त्यांनी दिलेलं आहे. पहिलं वचन आहे 11वं वचन आपण वाचूया, सॉरी 19वं वचन आपण वाचूया. माझ्या प्रिय बंधूंनो, तुम्हास हे कळावे यास्तव प्रत्येक मनुष्य ऐकावयास शीघ्र, बोलावयास सावकाश व रागास मंद असा असावा. Praise Lord. ऐकावयाला शीघ्र, बोलावयास मंद, बोलावयास धीमा आणि रागास मंद असा असावा. आणि त्यानंतर पुढे त्यांनी सांगितलेलं आहे, कारण मनुष्याच्या रागाने देवाच्या न्यायत्वाचे कार्य घडत नाही.
आणि प्रियांनो, आपल्याला सांगितलेलं आहे खरं धर्माचरणमध्ये पहिला पॉईंट मी तुम्हाला सांगत आहे की आपण रागास मंद असावं. Praise Lord. रागास मंद असावं. असं होणार नाही की तुमच्या सर्व गोष्टी मनासारख्या घडतील. Praise Lord. सर्व गोष्टी मनासारख्या घडतात का? नाही. आताच येताना आपण पाहिलं, येता आलं का? सर्व गोष्टी मनासारख्या घडणार नाही. सर्व तुमचा मार्ग सरळ असेल असं नाही. प्रत्येक वेळेस तुम्हाला प्रतिदिवशी तुम्हाला सर्व चांगले माणसंच भेटतील असं नाही, बरोबर? काही आडमुठे भेटतील, काही तुम्हाला त्रास देणारे भेटतील, काही तुमचे दोष काढणारे भेटतील. पण त्या सर्वांसोबत जीवन जगताना वागताना आपल्याला कसं पाहिजे? रागास मंद पाहिजे. हालेलुया. Praise Lord. आता असं लगेच अरे म्हणलं की लगेच आपण कार्य म्हणायचं नाही, नाही प्रियांनो, ते आपल्याला परमेश्वराने सांगितलं आहे, आपल्याला सहन करण्यास सांगितलेलं आहे. Praise Lord. Hallelujah. आपल्याला सहन करण्याविषयी सांगितलेलं आहे. आणि याकोबाच्या पत्राच्या शेवटच्या अध्यायातच आपल्याला सांगितलेलं आहे की योबाच्या धीराविषयी तुम्ही ऐकून आहात की त्यांनी किती सहन केलं, त्यामुळे योबाला धन्य म्हणलेला आहे आणि तो आशीर्वादित झालेला आहे. त्यामुळे पहिला पॉईंट मला तुम्हाला सांगायचा आहे, आजच्या संदेशाचं हेडिंग आहे खरे धर्माचरण. आणि त्यामध्ये पहिला पॉईंट आहे आपण रागास मंद पाहिजे. Praise Lord. दुसरा पॉईंट मला तुम्हाला सांगू द्या. दुसरा पॉईंट आपण 26वं वचन वाचूया. मी धर्माचरण करणारा आहे असे कोणाला वाटत असून तो आपल्या जिभेला आळा घालत नाही आणि आपल्या मनाची भूल करून घेतो तर त्याचे धर्माचरण व्यर्थ आहे. Praise Lord. दुसरा पॉइंट आहे आपल्या जिभेला आळा घाल. Praise Lord. त्यासाठीच पहिल्या वचनात लिहिलेलं आहे बोलण्यास सावकाश असावा किंवा बोलण्यास धीमा असावा. फार वटवट फार बडबड करू नये. Praise Lord. बोलण्यास धीमा असावा. मोजकं बोलायचं, थोडकं बोलायचं. काही जणांना खूप बोलायची सवय असते, खूप बोलायची. पण देवाचं वचन म्हणतं आपल्या जिभेला आळा घाल. Praise Lord. खाण्यापिण्याच्या बाबतीत देखील आपल्याला आळा घालण्यास परमेश्वराने सांगितलेलं आहे. तू जर खादाडा असलास तर आपल्या जिभेला कात्री लाव असं देवाचं वचन म्हणलेलं आहे. हालेलुया. आणि तसंच.